मुंबईत म्हाडाचं घर तेही तीस लाखात, एस आर एचं घर स्वस्तात मिळवून देतो असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर जरा सावधान, कारण स्वस्तात घर मिळवून देण्याचा आमिष देऊन लाखो रुपयांची फसवणूक करण्याचं पेव फुटलंय. मुंबईत आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं, त्यासाठी अनेकांची धडपड सुरू असते, पण याच स्वप्नांचा गैरफायदा घेणारेही असतात. अशा घराच्या शोधात असलेल्या नागरिकांना म्हाडा, M M R D A, S R A मध्ये स्वस्तात घर मिळवून देण्याच्या नावाखाली फसवणूक होत असल्याच्या घटना समोर येतात. अशीच एक घटना दादरमध्ये समोर आली आहे. दादरमधील काकासाहेब गाडगीळ मार्ग परिसरात राहणाऱ्या पंचावन्न वर्षीय विमा एजंटची अशीच फसवणूक झाली. त्यांची विक्रोळीतील रहिवासी असलेल्या विष्णू चिंचावडेकर नावाच्या व्यक्तीशी चांगली मैत्री होती. चिंचावडेकर हा म्हाडाची घरं स्वस्तात मिळवून देत असल्याचं समजलं असता तक्रारदारानं अन्य दोघांसोबत चिंचावडेकरची भेट घेतली. त्यांना आपण म्हाडात कामाला असल्याचं सांगून दोनशे पंचवीस चौरस फुटाचं घर तीस लाखात मिळवून देतो असं सांगितलं. त्यासाठी पंधरा लाखांची मागणी करत या चिंचावडेकरनं दादरमधील भवानी शंकर रोडवर असलेल्या इमारतीमधील फ्लॅट दाखवला. फ्लॅट आवडल्यानं चिंचावडेकरला तक्रारदारानं चौदा लाख रुपये दिलेही, पण अखेरपर्यंत म्हाडाचं घर काही मिळालं नाही. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी दादर पोलिसांमध्ये धाव घेतली. आता ही झाली एक घटना, पण अशा अनेक घटना याआधीही घडल्या आहेत. एम एम आर डी ए मध्ये स्वस्तात घर मिळवून देण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या एका ठगाला शिवडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या. यात आरोपीनं सर्वसामान्यांसह एका पोलिसालाही पावणे अठरा लाखांना गंडवलं होतं. सफाई कामगार असलेला आरोपी पालिकेत मुकादम असल्याचं भासवून फसवणूक करत होता. इतकंच नव्हे तर राजकीय नेत्यांच्या नावानेही चुना लावला जातो. राजकीय नेत्यांचा नावाचा वापर करून स्वस्तात घर मिळवून देण्याचं आमिष दाखवलं जातं. त्यामुळे कुठल्याही आमिषाला बळी पडण्यापूर्वी विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यात मुंबईसारख्या शहरात जिथं एका झोपडीचीही किंमत सध्या कोट्यवधींची वेस ओलांडते, तिथं काही लाखांमध्ये फ्लॅट मिळणं शक्य आहे का, असाही सारासार विचार करून आपली सदसद विवेकबुद्धी वापरणं गरजेचं आहे. कारण विषय स्वप्न पूर्ण करण्याचा असला तरी व्यवहाराच्या बाबतीत भावना प्रधान होऊन चालत नाही. त्यामुळे सतर्क राहा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.